हाय, नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. काय चाललंय भाऊ बहिणींचं? झालं का सर्वांचं जेवण, चहा पाणी? तर भावा बहिणीनं सकाळचा चहा तर सर्वांचा झालाच असेल, कारण आपला पण झाला आहे सकाळी सकाळी चहा पाणी. तर आता जेवणाची वेळ आहे. जेवण कोणाकोणाचं झालं कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर भावा बहिणीनं सांगताना पण भावा बहिणीनं दुःख वाटतंय बरं का, पण कसं आहे माहित आहे का, अशा वेळी कुणावरच येऊ नाहीत. पण देव बी कसा आहे बघा की गरीबाच्या मागच भोग लावतो, गरीबालाच खड्ड आणतो गरीबाकडं, कारण की गरीबाकडं आवपत नसती ना ती करण्याची, म्हणून गरीबाला देव छळत असतो. बरोबर आहे का? अशी वेळ कोणावरच येऊ नये भावा बहिणींनो. जी वेळ आलेली आहे ती माझ्या भावावर आलेली आहे भावा बहिणींनो. कसं आहे माहित आहे का, सुख असतं दुःख असतं सर्वांच्या जीवनात, सुख दुःख. कोणाला देवाने लईच पैसा दिलाय, देवाने काही जणांना म्हणजे पैसा नाही दिला पण माणसं माणूस माणसं दिल्यात. परत तुम्हाला सांगते, काही जणाला पैसा भरपूर दिलाय पण माणसं भरपूर नाही ते दिलेले. अशी वेळ अशी वेळ ही मी जी तुम्हाला सांगणार आहे ते ऐकून तुम्हाला पण भाऊ बहिणीनं वाईट वाटल, ह्याचं वाईट वाटतंय, वाईट वाटल, कारण की ती घटना झाली बरं का तशी. आणि दुसरं कोणाबाबत नाही, पण ती माझ्या भावाबाब भावासोबत झालेली आहे भावा बहिणीनं, म्हणून हे तुम्हाला मला सांगायचंय. हो का, जीवन म्हणजे देवाने देवाने सगळं जर सारखं देवाने जर सगळ्यांना सारखं दिलं असतं, सगळं व्यवस्थित, पैसा भरपूर, आयुष आराम सगळं जर देवाने दिलं असतं तर देवाची किंमत कोणाला कळली नसती भावा बहिणींनो. बरोबर आहे का नाही? पण ही संकट, परत तुम्हाला सांगते दुःख हे सर्वांना दिलंय देवाने. पैसा जरी असला भावा बहिणींनो तर पैसा कोण खात नाही आणि भाकरच खावी लागते शेवट. म्हणजे दुःख आपल्या जीवनाला येत जीवनात येतं, पण ती पण अशा माणसासोबत, लहान लहान लेकरू आहे भावा बहिणींना ती, माझ्या म्हणजे माझा भाऊच आहे तो, पण लय लहान आहे आपल्या मायरूपेक्षा मायरूपेक्षा एक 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 अडीच वर्षांनी मोठा आहे भावा बहिणींनो ती. पण तुम्हाला सांगते त्यासोबत त्याच्यासोबत काय झालंय आणि काय नाही पण तुम्हाला सांगते, आणि कसं झालं ते पण तुम्हाला सांगायचंय. कारण कसं आहे माहिती आहे का भावा बहिणींनो, आम्ही गेलो होतो दवाखान्यात, जाऊन बघून आलोय त्या व्यक्तीला, म्हणजे माझ्या भावाला. अतिशय बेकार अशी बेकार कंडिशन होती. तुम्हाला मी सांगितलं नाही व्हिडिओमध्ये, पण म्हणलं चला आज सांगावं, कारण कसं आहे दुःखही सर्वांच्या जीवनात असतंय भावा बहिणींनो. आणि त्यात आमच्या डोक्याला काय टेन्शन होतं ते, तर त्या टेन्शनमध्ये काय तुम्हाला सांगता आलं नाही. कारण कसं आहे माहिती आहे का, डोक्यात जरा वेगळं विचार असतात आपलं स्वतःचं, ती निपटता निपटता भावा बहिणींनो कुणाचं आणखी बघून तुम्हाला कुणाला कुणाचं बघायचं आणि कुणाचं काय सांगायचं हे सुचत नाही ज्या ते टायमिंगला. मग तुम्हाला सांगते, विषय असा झालाय की माझा मायरूपेक्षा म्हणजे माझं लग्न झालं होतं त्यावेळेस ते भाऊ बहिणीनं तो नऊ महिन्याचा मुलगा होता माझा भाऊ, नऊ महिन्याचा होता आणि त्याला मी सांभाळायची. आणि म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आता मग आमच्या तिथंच म्हणल्यानंतर आमची आमची सगळी सगळी वस्ती अशी रानातच आहे ती राहायला सगळी, चुलतं मालतं तुम्हाला सांगते, परत आजी आजो आजी सगळे म्हणजे एका ठिकाणावर माळावर अशी वस्तीवरच आहे ती राहायला. असं म्हणजे गावात मी कशी इथं मला गावात आहे तशी मी गावात नाही, माणसांना माणसात गावात नाही ते तिकडं सगळे असे आपल्या स्वतःच्या शेतात आहे ते. आणि शेतात घरं कशी असतात भावा बहिणींनो, एक इथं तर एक त्या पडलेला, एक इकडं एक तिकडं अशी घरं असते ते. आणि किती अंतरावर अंतरावर घर आहे ते भावा बहिणींनो थोडे थोडे. मग सगळे आपापल्या घरी जी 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 भावा बहिणी जातात, परपंच आहे कोणाला सरलाय का कोणाचा परपंच आहे, आणि परपंचासाठी किती केलं तरी कमीच. जे त्याचा भावा बहिणी जी ती परपंचात थाटत असते, जी ते पोटाच्या मागं चालत असते, कोण मजुरी करतं, कोण स्वतः स्वतःचं काय बिझनेस चालवतं, कोण स्वतःच पैसा कमवतं भावा बहिणींनो. तसं काय आपल्या म्हणजे माहेरची माझ्या काय अशी मोठी परिस्थिती नाही भावा बहिणींनो की दिवसाला पन्नास साठ हजार रुपये पगार पगार मिळते त्याच्यावरच सगळं काय चाललंय असं पण नाही भावा बहिणींनो. पण तुम्हाला सांगते काय झालेला आहे विषय माहित आहे का, आता मी तुम्हाला सांगितलं काय माझ्या वेळेस माझं लग्न झालं होतं त्यावेळेस तो मुलगा नऊ महिन्याचा होता. आणि विचारा मायरूच्या पप्पाला, ज्या दिवशी आमचं लग्न संध्याकाळच्या टायमिंगला झालं त्यावेळेस त्याला असं मी माझ्या माझ्याशिवाय तो राहतच नव्हता मुलगा, माझ्याशिवाय त्याचं गणपत नाव आहे, गण्या नाव आहे, त्याला गणपत म्हणते मी, कारण की गणपतीच्या वेळेसच जन्मला होता त्यामुळे सर्वांनी त्याचं गण गणेशच नाव ठेवलं. मग गणेश नाव ठेवल्यानंतर भावा बहिणीनं मला पण मी त्याला लाडाने गणपत म्हणायची, गणपत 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 लगेच माझ्याकडे पळत यायचा. मग तुम्हाला सांगते, तो मांडीव माझ्या बसाय, मांडीव माझ्या बसून असं म्हणजे म्हणजे नवरा नवरी नवी जेवण एका ताटात करतात का ना लग्नात, त्यावेळेस जेवण करताना तो रडत होता, तर मा रडत होता म्हणायचा की मग माझ्याकडे वड खायचा. मग मी माझ्या मांडीवर घेऊन त्याला जेवण चारलं आणि तो माझ्याशिवाय राहतच नव्हता, कारण की लहान म्हणजे लग्नाच्या आधी मी त्यांच्यातच असायची त्या चुलत्याच्यात, आणि तो माझ्या सा माझ्यापाशीच असायचा, झोपायला पण माझ्यापाशीच असायचा. नऊ महिन्याचा असल्यापासून भावा बहिणीनं माझ्यापाशीच असायचा. लगीन झाल्यापासून जाणं येणं कमी झालं. परत तुम्हाला सांगते म्हणजे ते पण असं म्हणजे नाही लवकर दिसल्या माणूस विसर पडतं. लहान लेकरांचं कसं असतं भावा बहिणी, तुम्हाला तर सर्वांना माहितीच आहे, नाही माणूस दिसलं की त्या माणसाला असं विसरल्यासारखं होतं. मग आता आपण कसं येणं जाणं चालू राहिल्यावर तेवढ्या पुरतंच भावा बहिणीनं घ्यायचं यायचं त्याला. मग मी लग्नाच्या आधी तो जन्मल्यापासून भावा बहिणीनं मी त्याला लय भरपूर सांभाळला. पण विषय असा झाला की त्याला रक्षाबंधनाच्या आधी रक्षाबंधनाच्या आधी चार पाच दिवस भावा बहिणींनो पान लागलं. आमच्या इकडं पान लागलं म्हणतात, तुमच्या इकडं काय म्हणते सांगा. पान लागलं ह्याचा अर्थ तुम्हाला सांगते, पान लागलं म्हणजे त्याला साप चावला. आमच्या रानातली वस्ती असल्यामुळे भावा बहिणीनं पावसा पाण्याने आजूबाजूला घराच्या भरपूर असे गवत आलेले आहे ते. आणि रानात कसं असतंय, गवत लगेचच उगवते ते पावसाने. आणि त्याला भावा बहिणीनं साप चावला. साप चावलाय तर ती मुलगा असा म्हणजे त्याचा बारका एक भाऊ होता, म्हणजे आईच्या भ्याने त्याने काय केलं, त्याला चावलेला समजलं. लय लहान आहे म्हणजे आणखी म्हणजे भाऊ बहिणीने त्याला म्हणजे समजत नाही, नीटनेटकं बोलता बी येत नाही. काही लेकरं कशी असते ती म्हणजे आईच्या पोटात असतानाच भावा बहिणीनं अशी म्हणजे अशक्तपणा ही असं असतात भावा बहिणीनं. पण तुम्हाला सांगते त्यातलाच एक प्रकार तो आहे. मग तुम्हाला मग त्याला काय केलं माहित आहे का, त्याच्या थोरला म्हणजे त्याच्यापेक्षा थोडा थोडा मोठा भाऊ आहे. आता ते समजी काय त्याला म्हणजे थोडं त्याच्यापेक्षा जास्त समजतं. तो त्या आईच्या बहिणी काय म्हणला की तू मम्मीला म्हणजे आजीला किंवा मम्मीला सांगू नको मग चावलाय म्हणून. आता त्याला काय कळतंय भावा बहिणीनं, भ्या भ्याने लेकरा लेकरांनी सांगितलं नाही. मग तो बी गप्प बसला. पाक त्याला विष चढूस तर भावा बहिणीनं तो गप्प बसला, पाक सुजूस तर गप्प बसला, सांगितलंच नाही. त्याने म्हणलं ना मम्मी आपल्याला मारल असं सांगावं नको. आणि भावा बहिणी मग नंतर काय झालं की त्याचं वडील म्हणजे माझा चुलता आला. चुलता आणि ती म्हणजे आमच्या शेजारी असं रानात तुम्हाला सांगते तिथं एक मालक म्हणजे आमच्या रानातच आहे ती राहायला ती. मग तिथं गेली होती, मग तिथं चक्कर येऊन पडला तो अचानकच, बोलत बोलत असं बिनकळून बिनकळून चक्कर येऊन पडला बोलत बोलतच. आणि तो म्हणायचा की म्हणजे त्याला विचारलं का ना बाळा तुला काय झालंय काय झालंय, तर त्याला बापाला काय म्हणायचा, मोठ्या दादाला विचारा मोठ्या दादाला विचारा. आता तो सांगेनाच तोंडाने, कारण त्याला सांगितलं होतं ना आपल्याला म्हणजे आता घरच्यांचा दबाव असल्या भावा बहिणीनं लेकरं जरा हे करते ते. मग तुम्हाला सांगते त्याने काय सांगितलं नाही तेवढं तसं म्हणत म्हणत भावा बहिणीनं तो चक्कर येऊन पडला. चक्कर येऊन पडला असताना त्याच्या म्हणजे माझ्या चुलत्याच्या अंगावर हाय असे कपडे होते, म्हणजे चुलत्याच्या अंगावर रानातली कामातली कपडे होती, हाय अशीच फाटकी तुटकी तुम्हाला सांगते गबाळ्याने तशीच आपली दवाखान्यात गेली. दवाखान्यात गेली, डॉक्टर डॉक्टर म्हणलं त्यांची म्हणजे शरीर अंगावरचे कपडे बघून डॉक्टर काय म्हणलं की तुमची ऐपत आहे का दवाखान्यात पैसे घालायची एवढी, नाहीतर म्हणलं आमच्यात ऍडमिट ऍडमिट करू नका असं ते डॉक्टर म्हणलं. तर त्यांना त्या डॉक्टरांनी असं म्हणजे दवाखान्याच्या बाहेर उभा केलं. मग आता खाजगी दव दवाखाना आणि त्याचं ट्रीटमेंट तर खाजगी दवाखान्यातच घेणं गरजेचं होतं, कारण ते सरकारीमध्ये होऊ शकत नव्हतं. सरकारी सरकारीमध्ये न्या म्हणत होते ते खाजगी डॉक्टर, कारण की ते तुमची ऐपत असली भरायची पैसे तर तुम्ही इथं ॲडमिट करू शकताय, पण नसली तर सरकारीमध्ये.
घेऊन जावं. सरकारीमध्ये तो इलाज होऊ शकत नव्हता भावा बहिणींनो, म्हणून तुम्हाला सांगते. मग नंतर काय आमच्या घरच्या सर्वांनीच विचार केला की सर्वजणांनी थोडं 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 म्हणजे असं भावा बहिणीनं देऊन आपल्या त्याचा दवाखाना केला पाहिजे, त्या मुलाला वाचवलं पाहिजे, असं सर्वांचं म्हणणं होतं. मग त्यांनी काय केलं, म्हणजे माझं चुलता, म्हणजे माझ्या वडिलां वडिलां वडिलांपेक्षा छोटा भाऊ आहे तो माझा चुलता. मग त्यांनी तुम्हाला सांगते, त्यांनी ॲडमिट करायला लावलं. ॲडमिट करायला लावलं, म्हणले की किती बी बिल होऊ द्या, पण मुलाचा जीव वाचलाय वाचवायचाही महत्त्वाचा आहे. मग पैशाला कोण बघतंय भावा बहिणींनो. आणि त्याला जर नसताना एक अर्धाभर तास जर ॲडमिट केला भावा बहिणींनो, तर त्या सांगताना पण वाईट वाटतंय की इतकं म्हणजे परिस्थिती त्याची बेकार झाली होती ना भरपूर. मग ती कोणता साप होता, काय होता, गोनस होता की काय होता, काही आपल्याला माहिती नाही भावा बहिणींनो, कारण की ते साप पळ सापडलाच नाही आणि त्या मुलांनी सांगितलं नाही. आणि त्याविषयी तुम्हाला सांगते, दवाखान्यात ॲडमिट केलं त्याला भरपूर दिवस, म्हणजे आणखी ॲडमिटच आहे वाटतं. त्याचा पाय झालाय असला जिथं साप चावलाय ते भावा बहिणींनो, पूर्ण शरीर त्याचं सुजलं होतं, ते साप चावला होता तर काही गॅरंटी नव्हती. तर चला भावा बहिणींनो, बस झालं, मी एवढंच सांगते कसा कसा चावला. आणि मग माझ्या पप्पांनी असं म्हणजे घरातल्या सगळ्या माणसांनी, मावळणींनी, ह्यांनी सगळ्यांनी असं पैसे जमा करून असं तिथं बिल भरायचं ठरलं, ध ठरवलं. कारण की एकदाच जीव असतो भावा बहिणींनो, जीव गेल्यावर पुन्हा कोण कोणाचं बघतंय सांगा बरं. मग एक अशी विचार करणारी माणसं असावी की आपल्या माणसाला काय झाल्यानंतर सगळी धावत आली पाहिजे, अशी माणसं असावी. तर भावा बहिणींनो तसंच त्यांनी केलं. सगळ्यांनी विचार केला की आपण सर्वजण थोडं थोडं मिळून पैसे जर भरलं तर त्या मुलाचा जीव वाचू शकतोय, असं मग सगळ्यांनी पैसे भरलेला इथं भावा बहिणींनो. आणि आता ते थोडं म्हणजे पाय पायाचा मी तुम्हाला हे टाकते, फोटो टाकते बघा त्याच्यावर कसा त्याचा पाय झालाय आणि त्याचं कसं बेकार हे झालेलं आहे साप चावून. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, सर्वांनी काळजी.